विदर्भातील सर्वात पहिली व भव्य दिव्य श्री संत सोनाजी महाराज यांची यात्रा नुकतीच संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा नगरीमध्ये संपन्न झाली. त्यानंतर सोनाळा नगरीतच समजोती नंगा बाबा यांच्या यात्रा महोत्सवाचे 17 डिसेंबर रोजी आयोजन करण्यात आले आहे. या यात्रा महोत्सवामध्ये हजारो लिटर ताक, बेसन व इतर साहित्य एकत्रित करून महाप्रसाद वितरित करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे यंदा या भंडाऱ्यामध्ये परिसरातील लोकांनी मोठ्या प्रमाणात योगदान केल्याचे दिसत आहे. तर समज्योती महाराज यांचा कढीच्या प्रसादाची परंपरा ही अनेक वर्षांपासून चालू असून परिसरातील लोकांनी या महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन विश्वस्त मंडळाच्या वतीने गजानन खरब यांनी केले आहे. MCN news मराठीकरिता सतीश कुमार वानखडे, संग्रामपूर.
काढल्यामुळे पण असा कढीचा स्पेशल कढीचा भंडारा हा पूर्ण महाराष्ट्रात पण नाही. तरी भाविक भक्तांनी या प्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा. विशेषतः मंडळ आणि गावकरी मंडळाची हे विनंती आहे.
सोनाळा गावात दोन भंडारे फार मोठे होतात. एक सोनाजी महाराजचा होते, उडदाचं वरण भाकर 125 क्विंटलचा. त्याचप्रमाणे एक समजुती महाराज देवीच्या मंदिरात एक संत होऊन गेले, ते कैक वर्ष झाले. त्याचा भंडारा असते कळीचा. तो कढीचा जो भंडारा आहे इतका मोठा भव्य दिव्य होऊन राहिला तर 5000 लिटर ताक, 6.25 6 क्विंटल जवळपास बेसन, मिरची, कांदे आणि मिरची, लसण, अद्रक याचा करून सर्व गावकरी लोक तयार करतात आणि पूर्ण आजूबाजूच्या लोक एरियातली लोक येतात आणि कढीचा भंडारा घरी घेऊन जातात. आणि कढीचा महिमा इतका आहे की त्यापासून रोग दुरुस्त अशी आख्यायिका आहे, जुने लोक सांगतात. या भंडारा कधी झाला आता आम्हाला माहीत नाही. मीच तर 75 वर्षाच्या मा बाबांनी पाहिला. आबाचेवर म्हणजे जवळपास हा अशीन जवळपास 250-300 वर्षाच्या पूर्वीचा असा एक अंदाज आहे. या भंडाऱ्याला फार महत्त्व आहे. पहिले फार कमी होता, परंतु या समजुती महाराजचे जे कार्यकर्ते आहेत या येटाळ्या देवीच्या मंदिरातले, यांनी खूप हे वाढवला. मग त्यामुळे 5000 लिटरवर हा भंडारा गेलेला आहे आणि सर्व परिसर लोक याचा लाभ घेतात आणि त्याचा स्वाद घेतात भंडाऱ्याचा, प्रसादाचा. त्याच्या रोग हे वगैरे जे येत असते ते याच्यापासून दुरुस्त होते, अशी या लोकांची समजूत आहे. बस, बाकी काय.
आणि असा